नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पेन्सिल पाऊच अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी तुम्ही 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवू शकता. आणि त्यासाठी बघा आपल्याला फक्त एवढा एकच चौकोनी पीस लागणार आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. त्याचबरोबर अस्तरसाठी मी इथे नॉन ऑन घेतलेला आहे आणि मध्यभागी वापरण्यासाठी एम्प्टी राईस बॅग गव्हाची, तांदळाची कोणतीही घेऊ शकता, कारण की माझं हे ऑर्डरसाठी होतं, त्यामुळे मी इथे फॅब्रिक पण नवीन घेतलेलं आहे, अस्तरसाठी पण नॉन ओन घेतलेला आहे. तुम्ही घरातल्या कोणत्याही कापडापासून बनवू शकता आणि अगदी साधं आणि सोपं आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी बनवू शकता किंवा बनवून विक्री करण्यासाठी पण बनवू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा सर्वात खाली मी ते अस्तर ठेवून घेतलेलं आहे, मध्यभागी राईस बॅग आहे. आता याचं लांबी आणि रुंदीचं माप सांगते. तर बघा 10.5 इंच याची लांबी आहे आणि रुंदी पण आहे 10.5 इंच, म्हणजे 10.5 बाय 10.5 इंचाचा एक चौकोनी पीस घेतलाय आणि मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवायचं. उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचं आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायचं. तर याला अगोदर आपण आहे ना कडेकडेने टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला क्विल्ट करताना सोपं जातं किंवा कपडा इकडे तिकडे सरकत नाही. आणि मी शक्यतो तिरप्या तिरप्याच टिपा देत असते, कारण की मला हीच पद्धत सोपी वाटते. त्यामुळे तुम्ही आडव्या उभ्या पण टिपा देऊन घेऊ शकता, पण तिरप्या तिरप्या टिपा द्यायला सोपं पण असतं आणि मला ही सोपी वाटते, म्हणून मी तिरप्या तिरप्याच टिपा देत असते क्विल्टिंग करताना. आणि राईस बॅगपेक्षा आपण मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा थोडा थोडा वाढव घेतलेला असतो, तो क्विल्ट झाल्याच्या नंतर आपल्याला कट करून घ्यायचा असतो आणि तो वाढवच घ्यावा लागतो, कारण की मग क्विल्ट करताना सोपं जातं आपल्याला, त्यामुळे. ठीक आहे, आता क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड करायचा आहे. कुठूनही केलं तरी माप सेमच असणार आहे. तर टाचणी लावून घेतली. आता त्यानंतर आपल्याला इथे कॉर्नरला 1 बाय 1 इंचाचा जो कॉर्नर आहे ना तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे चारही कॉर्नर. तर फोल्ड केलं आहे ना त्या बाजूने पण 1 बाय 1 इंच आणि ओपन साईडने पण 1 बाय 1 इंचाचा आपण इथे कॉर्नर आहेत ते चारही कॉर्नर मार्क करून घेतलेले आहेत. आता जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. तर चारही कॉर्नर आपले कट झाल्याच्या नंतर आता ओपन केल्याच्या नंतर आपला हा जो काही पार्ट आहे तो या पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, किती राहिलं ते सांगते. तर 8.5 इंच बघा हे राहिलेलं आहे अंतर, इकडनं पण चेक करते तर दोन्ही साईडने आपलं 8.5 इंच अंतर राहिलेलं आहे. तर 8.5 इंचाची आपल्याला इथे झीप अटॅच करायची. तर बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने मी इथे झीप घेतलेली आहे आणि झीप थोडीशी वाढव घेतलेली आहे, कारण की हे जे रनर आहे ना ते वळवण्यासाठी आपल्याला थोडीशी वाढव पाहिजे, त्यामुळे तर 8.5 इंच लागते, पण मी इथे 9.5 इंचाची झीप घेतलेली आहे बघा वाढव. आता झीपची राईट साईड आहे ती या पद्धतीने ठेवून स्टिच करूया.
तर अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला, तुम्ही नक्कीच शिवू शकता घरी आणि ट्राय करू शकता. प्रत्येक गोष्ट पैसे कमवण्यासाठी न करता तुम्ही तुमच्या मुलांसाठी स्वतःच्या हाताने बनवून अशा पद्धतीचे पेन्सिल पाऊच नक्कीच देऊ शकता. आणि आपण स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तूंचा आनंद पण खूप म्हणजे खूप वेगळा असतो. जो आपण पैसे देऊन घेतो त्यापेक्षा स्वतः बनवलेल्या वस्तू खूप आनंद देऊन जातात. तर बघा इकडनं पण आपण या झीपवरती दाबटीप पण देऊन घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण वळून घ्यायचे. झीप 5 नंबरची घेतलेली आहे तर रनर पण 5 नंबरचंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ही झीप रनर वळून घेतलं, एक्स्ट्राची झीप कट केली. आता त्यानंतर आपल्याला हा पार्ट रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तर राईस बॅगमुळे खूप कडक झालेलं असतं ते, त्यामुळे पलटी करायला थोडासा वेळ लागू शकतो. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला इथे कडेला हँडल लावून घ्यायचं आहे. तर हँडलसाठी बघा 6 इंच लांबी आणि 3.5 इंच रुंदीचा हा वेल्वेटचाच कपडा घेतलेला आहे मी आणि त्याचा आपल्याला अशा पद्धतीने हँडल आहे ते स्टिच करायचं आहे. दुसऱ्या साईडने पण टीप देऊन घेतली आणि असं फोल्ड करून पण एक स्टिच करून घेतलं. आता झीपवरती तुम्ही हे हँडल ठेवून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला हे दोन्ही कडेकडेची रुंदीची जी साईड आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. बघा याच्यावरती स्टार्टिंगला आणि एंडिंगला मी लॉकची टीप देऊन घेतली आणि परत डबल टीप देऊन घेतलेली आहे. आता त्यानंतर जिथे झीप आहे ना तिथे आपल्याला हा जो हँडलवाला पार्ट आहे ना त्याचा फोल्ड भाग आतमध्ये लोटायचा आणि जो स्टिच केलेला भाग आहे तो बाहेरून ठेवायचा. अशा पद्धतीने बरोबर झीपवरतीच आपल्याला हे जे हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. तर हे हँडल स्टिच करताना ना इथे कपडा खूप जाड होतो, त्यामुळं सुई मोडू शकते. काळजीपूर्वकच स्टिच करावं लागतं जेव्हा आपण हँडल लावतो ना तेव्हा, कारण की जास्त जाड कपडा होतो त्यामुळे. तर इकडच्या साईडने पण आपल्याला अगोदर टाचणी लावून घ्यायची म्हणजे स्टिच करायला सोपं जातं. तुम्ही जर पहिल्यांदा शिवत असाल तर तुम्हाला हे कॉर्नर स्टिच करताना थोडंसं अवघड पण जाऊ शकतं. ठीक आहे, आता एक्स्ट्राचा कपडा कट केला. आता त्यानंतर हे खालचे बॉटमचे राहिलेले जे 2 कॉर्नर आहेत ना ते पण आपल्याला स्टिच करून घ्यायचे आणि याच्यावरती पण मी डबल डबल टिपा देऊन घेत आहे, म्हणजे फिनिशिंग पण छान येते आणि टिकाऊपणा पण वाढतो. तुम्ही घरासाठी बनवत असू द्या किंवा विक्रीसाठी, शक्यतो डबल डबल टिपा द्या म्हणजे जास्त टिकाऊपणा येतो. आता त्यानंतर मी इथे ना अशा नॉन वनची पट्टी घेतलेली आहे, म्हणजे याचे धागे निघत नाही आणि पायपिंग करण्यासाठी मी इथे कवर करून घेतलेला आहे. फक्त जिथे झीप आहे ना त्याच साईडने मी पायपिंग करत आहे, तसे कोणत्याच कापडाचे धागे निघत नाही आहे, कारण की नॉन वनची किंवा वेल्वेट फॅब्रिकचे कशाचेच धागे निघत नाही. नाही केलं तरी चालेल, पण मला फिनिशिंग द्यायची होती म्हणून मी करून घेतली पायपिंग. आता बघा राईट साईडला आपल्याला हे जे पाऊच आहे ते टर्न करून घ्यायचं आहे, व्यवस्थित त्याचे कॉर्नर बाहेर काढून घेऊ. आणि बघा फायनल लुक आपल्या या पाऊचचा या पद्धतीने आलेला आहे. बघा अगदी रेडीमेड स्टाईल आपले पेन्सिल पाऊच आहे ते बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये पेन पेन्सिल ठेवण्यासाठी वापर करू शकता. बघा आतमध्ये पण अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित स्टिच झालेले आहे.
आणि याचं शिवून रेडी माप किती राहिलं ते सांगते. तर बघा, 7.5 इंच याची लांबी आहे. आता उंची तर तशी नाही सांगता यायची, तरी 3 इंच उंची आहे. इकडनं बघते, 3 इंचच उंची आहे, 3 बाय 3 इंच. अशा पद्धतीचं आपलं एक खूप सुंदर असं एक पेन्सिल पाऊच आहे ते बनवून तयार झालेलं आहे. बघा, मी तुम्हाला याच्यात पेन्सिल ठेवून दाखवते. तर अशा पद्धतीने बघा मैत्रिणींनो, फायनल लुक आलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये पेन ठेवू शकता, पेन्सिल ठेवू शकता. खूप मोठ्या साईजचं आपलं हे पेन्सिल पाऊच आहे ते बनवून रेडी झालेलं आहे बघा. आणि खूप मोठी जागा आहे याच्यामध्ये. तुमच्या मुलांचे म्हणजे जेवढं शाळेत लागणारं सामान आहे ना, ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता. एवढं मोठं आपलं हे पेन्सिल पाऊच आहे ते बनवून तयार झालेलं आहे बघा. आतमध्ये अजून पण भरपूर जागा शिल्लक आहे. तर नक्कीच तुम्हाला आपली आजची आयडिया आहे ती आवडली असेल, तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की अशा पद्धतीचं पाऊच आहे ते ट्राय करू शकता. आणि तुम्हाला माझ्याकडून पण बनवून पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडून पण घेऊ शकता. आयडिया आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.